सर्वांना नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे धरणे आंदोलन पुन्हा आयोजित केले होते आणि हे धरणे आंदोलन नेमके कुठे आयोजित केले होते आणि नेमक्या कोणत्या मागण्या होत्या हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. नुकतेच आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे 25 जानेवारीला 2 महिन्याचे बेमुदत संप मागे घेण्यात आला होता आणि त्या संपानंतर काही साध्य झाले नाही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना. पुन्हा आज अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन आयोजित केलेले होते. तर बातमी आहे मुंबईवरून. नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात Smart Preschool Education channel. तर मैत्रिणींनो, तुमच्यासाठी माझा नेहमी हाच प्रयास असतो की ज्या महत्त्वाच्या बातम्या असतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्या, महत्त्वाची न्यूज तुमच्यापर्यंत यावी आणि तुम्हाला लेटेस्ट अपडेट मिळावी. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शासनामध्ये काय निर्णय होत आहेत याचे GR सुद्धा मी तुमच्यासाठी नेहमी आणत असते आणि आपल्या अंगणवाडी कर्मचारी संघ किंवा इतर संघटना पण काय म्हणतात किंवा आपल्या ऑफिसकडून काही महत्त्वाचे माहिती असली ते पण मी आपल्या व्हिडिओवर टाकत असते. तसेच पूर्वशालेय शिक्षणावर आधारित व्हिडिओ पण या चॅनलवर असतात. तर तुम्ही मुलांना शिकवण्यासाठी किंवा पालकांनी घरच्या घरी मुलांचा अभ्यास कसा घ्यावा यासाठी हे पूर्वशालेय शिक्षणावर आधारित व्हिडिओ अगदीच उपयोगी पडतात, तर ते तुम्ही नक्की बघाल. काही शॉर्टमध्ये तर काही मोठे व्हिडिओ आहेत या चॅनलवर. हे आंदोलन नेमक्या कोणत्या मागण्यांसाठी होते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे आज धरणे आंदोलन आयोजित केले होते. तुर्भेमधून ही बातमी आहे, म्हणजेच मुंबई. तर बघा, अंगणवाडी सेविकांसाठी निवृत्ती वेतन योजना लागू करणे, सेवानिवृत्ती लाभ, ग्रॅज्युटी, नवीन मोबाईल, अंगणवाडी केंद्रांना भाडेवाढ देणे, योजनेच्या कामासाठी लागणारे छापील रजिस्टर व अहवाल अर्ज देणे, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करणे अशा विविध 21 मागण्यांबाबत राज्यातील अंगणवाडी सेविका मंगळवारी 12 तारखेला बेलापूर रायगड भवन येथील कोकण आयुक्ताच्या कार्यालयाबाहेर टाळ भजन व धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडून देण्यात आलेला आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेत राज्यात सुमारे 2 लाख अंगणवाडी कर्मचारी काम करत आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाने मान्य कराव्यात यासाठी 4 डिसेंबरपासून संप करण्यात आलेला होता. संपकाळात शासनाकडून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासन व संघटनेच्या सहमतीने अंशदायी पेन्शन योजना तयार करून त्याचे फायदे देण्यात येतील असे आश्वासन दिलेले होते.
कोरोना काळात अंगणवाडी कर्मचाऱ्यांना उन्हाळी सुट्टी दिली गेलेली नव्हती. त्या सुट्टीचे संप काळात समावेशन करून संपाचे मानधन देण्यात यावे अशी कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली होती. या प्रकरणी विचार करण्याचे आश्वासन शासनाने दिलेले होते. त्यामुळे 1 जानेवारी 2024 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेऊन, इथे 1 जानेवारी नाही तर 25 जानेवारीला पाहिजे, 25 जानेवारी 2024 रोजी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेऊन पूर्ववत काम चालू केलेले होते. शासनाने दिलेल्या आश्वासनानुसार अंशदायी पेन्शन, ग्रॅज्युइटीसाठी तसेच संपकाळाचे मानधनासाठी आजपर्यंत काहीही आदेश न काढल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये मोठी नाराजी पसरलेली आहे. दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यात यावी यासाठी मंगळवारी तारीख 12 अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे रायगड भवन येथे टाळ भजन धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे सरचिटणीस बृजपाल सिंह यांनी दिली. अशा प्रकारे ही आजची न्यूज होती मैत्रिणींनो. खरं तर महत्त्वाचं हे आहे, ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या सर्व संघटना आहेत त्यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय संप मागे घेतलाच कशाला, ही पहिली गोष्ट आहे. संप मागे घेतल्यावर खरंच कोणी काही देणार का, हे तुम्ही जाणून घ्या. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या ज्या संघटना आहेत ह्या वारंवार संप करत असतात, त्यामुळे शासन पण यांचं मागण्या मनावर घेत नाही आणि यांना काही देत नाही. तर खरोखर ज्या अंगणवाडी कर्मचारी नाराज आहेत, सर्व संघटनेवर नाराज आहेत, हे अगदीच योग्य आहे. कारण संघटना काय करतात काय माहीत, शासन आणि संघटना एक मीटिंग घेतात आणि लगेच एका मिनिटात संप मागे होते, हे अगदीच योग्य नाही. आणि मग पुन्हा ओरडत बसतात की पुन्हा संप करा, पुन्हा संप करा. पण यामध्ये काय होतं माहीत आहे का, सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं यामध्ये नुकसान आहे, त्यांचं आर्थिक नुकसान होतं, मानसिक त्यांना धक्का पोहोचतो. हे सर्व संघटनांनी लक्षात घ्यायला पाहिजे. तर तुम्हाला काय वाटते हे तुम्ही कॉमेंटमध्ये टाकायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास भरपूर शेअर आणि लाईक करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑल ओव्हर सेट करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.